बबनराव घोलप यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये घोलप यांनी प्रवेश केलाय. ठाकरे गटाचे नेते बबनराव घोलप यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. यावेळेस त्यांनी 54 वर्ष निष्ठेने काम केलं, मात्र किंमत नव्हती, त्यामुळे मी शिवसेनेत प्रवेश करतोय असं म्हटलंय.
माझा शिवसेनेमध्ये प्रवेश होतो आहे. त्याचं कारण मी गेल्या अनेक वेळा माध्यमाच्या माध्यमातून सांगितलंय, कारण मी गेले 54 वर्ष शिवसेनेमध्ये काम करतो. बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून निष्ठेनं आतापर्यंत 54 वर्ष काम केलं.
शिवसेनेचे उपनेते बबनराव घोलप यांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश झालाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.